गजानन सोसायटीत डॉक्टर डोलेंच्या पॅथॉलॉजिस्टच्या घरी भर दिवसा चोरी, दहा ते बारा ग्रॅम सोने चांदीसह चार ते पाच हजार रुपये रोकड लंपास. धुळे शहरातील देवपूर पश्चिम हद्दीत असलेल्या डॉक्टर सचिन डोले यांच्या हॉस्पिटल येथे पॅथॉलॉजिस्ट म्हणून काम करणाऱ्या अविनाश पाटील यांच्या राहत्या घरात जय गजानन हाऊसिंग सोसायटी प्लॉट नंबर सत्तावन्न अ येथील त्यांच्या राहत्या घरात भर दुपारी दहा ते बारा दरम्यान चोरट्यांनी संधी साधत घराचे कुलूप कडी कोंडा तोडून घरात शिरकाव करून घरातील कपाटातील सामान अस्तव्यस्त करीत कपाटातील दहा ते बारा ग्रॅम सोने, दीडशे ग्रॅम चांदी व चार ते पाच हजार रुपये रोकड लंपास करून चोरटे पसार झाले. भर दुपारी झालेल्या या चोरीमुळे आजूबाजू परिसरात एकच खळबळ उडाली असून या संदर्भात पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकासह श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना या ठिकाणी पाचारण करण्यात आले होते.